तर मला असं पहिलं तुम्हाला विचारायचं की पंचकर्म चिकित्सा म्हणजे नेमकं काय?
म्हणजे आपण एकाच पेशंटला सर्व पंचकर्म अशी केली जात नाहीत. त्याला ज्या प्रकारे त्याला गरज आहे, त्याला आवश्यकता आहे, त्यानुसारच ते पंचकर्म केलं जातं.
शरीराला त्याच्या गरज आहे.
आणि शासनाने काही काही वेळेस आम्हाला व्हिजिट्स काही ठिकाणी करायला लावल्या, तर त्यामध्ये अशा ठिकाणी असं लक्षात आलं की बऱ्याच उपचार केंद्रांमध्ये ते परिचारक जे आहेत ते ट्रेंडच नाही आहेत, किंवा अतिप्रमाणात व्यायाम करणे, दिवसा झोपणे, ह्या गोष्टी टाळाव्या लागतात. ह्याला आम्ही अष्टौ महादोषकर भाव म्हणतो की हेच ह्या गोष्टी ह्या पंचकर्मांच्या दरम्यान ह्या टाळाव्यात. आणि तसं नाही केलं तर मग मात्र काय होतं की पंचकर्म उपचारांमुळे जे होणारे आपले फायदे आहेत त्यातले तुमचे मार्क कट होतात.
नमस्कार, मी विनोद कुलकर्णी, araspani पॉडकास्ट चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपल्या उत्तम प्रतिसादामुळं चॅनल दिवसेंदिवस वेगवान प्रगती करतोय आणि चॅनलची मेंबरशिपसुद्धा माझ्या आव्हानाला प्रतिसाद देऊन अनेक लोक घेत आहेत. त्यामुळे हा चॅनल अतिशय पुढे जाणार ह्याच्याविषयी माझ्या मनात आता कुठलीही शंका राहिलेली नाही. उलट खात्री झालेली आहे की araspani हा लोकांना हवा आहे आणि त्यामुळे आरसपाणीवर आपण नवनवीन प्रयोग करणार आहोत आणि वेगवेगळ्या विषयांवरचे तज्ज्ञ आरसपाणीसोबत आपण जोडणार आहोत. या आरसपाणीचे जे काही प्रेक्षक असतील, जे काही रसिक असतील, जे चाहते असतील, त्यांच्या जीवनामध्ये सुद्धा आरसपाणीचं महत्त्व असलं पाहिजे. आरसपाणीनं त्यांच्या जीवनाला दिशा दिली पाहिजे, त्यांच्या आरोग्याला दिली पाहिजे, त्यांच्या व्यवसायाला दिली पाहिजे, त्यांच्या सार्वजनिक जीवनाला आकार दिला पाहिजे. अशा प्रकारचे अनेक प्रयोग आपण araspani चॅनलवर करणार आहोत. आणि त्यातलाच पहिला प्रयोग असा आहे आपला की आरोग्यावर सांगू काही. म्हणजे आरोग्याच्याबद्दल अनेक लोकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न असतात आणि त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला कधीकधी मिळत नाहीत. म्हणजे ज्यावेळेस आपण आजारी पडतो त्यावेळेस अनेक सल्ले दिले जातात आणि अनेक आजारांवर अमुक प्रकारचा औषध किंवा अमुक प्रकारचे डॉक्टर किंवा अमुक प्रकारची शाखा, म्हणजे जशी ॲलोपॅथी आहे, जशी होमिओपॅथी आहे, जशी आयुर्वेद आहे, अशा अनेक शाखांची नावं आपल्याला सांगितली जातात आणि त्यातला अमुक भाग जर आपण केला तर त्याचा तुमच्या शरीराला फायदा होऊ शकतो असं सांगितलं जातं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला त्या प्रत्येक शाखेविषयी माहिती नसते. कधीकधी अंधविश्वास असतो आणि कधीकधी आपल्याला विश्वास ठेवण्याशिवाय पर्याय नसतो. म्हणजे प्रयोग म्हणून कधीकधी आपण अशा गोष्टी करतो आणि कधीकधी आपल्याला पर्याय नसतो. आता ही गोष्ट केली तर काय घडेल ते घडेल, जेवढं आयुष्य वाढेल तेवढं वाढेल, अशा प्रकारचे प्रयोग आपण स्वीकारतो किंवा अशा प्रकारच्या गोष्टी आपण करतो. मग अशा प्रकारच्या गोष्टी करत असताना आपल्याला तज्ज्ञांचं मार्गदर्शन मिळत नाही, तज्ज्ञांचा पाठिंबा मिळत नाही किंवा तज्ज्ञांकरवी आपण जर ते केलं तर त्याचे रिझल्ट चांगले येऊ शकतात, मात्र त्या दृष्टीनं आपण वाटचाल करत नाही. आपण कुठल्याही व्यवसायाची जाहिरात करत नाही. कोणी आपल्यासोबत येणारे ते त्यांच्या व्यवसायाचं ब्रँडिंग करत नाहीत, कारण त्यांना त्याची गरजही नाही त्या ब्रँडिंगची. पण एक लोकांना उपयोग व्हावा, लोकांची सेवा आपल्या हातनं वेगळ्या प्रकारे घडावी, अशा प्रकारे काही काम करणारी माणसं आहेत जी आपल्यासोबत जोडली जाणार आहेत. त्यातलंच एक नाव म्हणजे डॉक्टर संतोष महाडिक. डॉक्टर संतोष महाडिक हे आयुर्वेद शास्त्रातले एम डी आहेत, त्यातही ते पंचकर्मामधले एम डी आहेत. आणि त्यामुळं पंचकर्म ही खरं तर भारतानं जगाला दिलेली देण आहे आणि ही एवढी मोठी देण आहे तरीसुद्धा, आणि भारताची आहे तरीसुद्धा आपल्याला त्याबद्दल माहिती नाही किंवा त्याच्या उपयोगाबद्दल माहिती नाही. पंचकर्माच्या जाहिराती सोशल मीडियावर इतक्या मोठ्या प्रमाणावर आता येत आहेत की लोकांना काही वाटलं, थोडासा त्रास झाला, पित्ताचा त्रास झाला किंवा अन्य प्रकारचा शरीरात कुठलाही त्रास झाला तर तो माणूस लगेच म्हणतो जरा पंचकर्म करूयात. म्हणजे मी तसाच डॉक्टरांकडे गेलो होतो की पंचकर्म जर आपण केली तर आपल्याला त्याचा फायदा होईल. आणि मग डॉक्टरांनी मला समजून सांगितलं की पंचकर्मातलं कुठलंही कर्म हे कधी करण्याची गोष्ट नाही, ती ऋतुमानानुसार करण्याची गोष्ट आहे. आणि मला पहिल्यांदा धक्का बसला, कारण पंचकर्माच्या एवढ्या जाहिराती मी बघितलेल्या आहेत की त्या जाहिराती बघितल्यानंतर मला असं वाटायचं की मनात आलं आणि केलं पंचकर्म. म्हणजे आता आज वाटलं की बाबा नाही जर आपल्या शरीराला लई त्रास होतोय, आपण पंचकर्म सुरू करूयात, तर लगेच पंचकर्माच्या जाहिराती असलेल्या डॉक्टरांशी संपर्क साधायचा आणि पंचकर्म करायचं, अशी माझी धारणा होती. आणि ती धारणा अतिशय चुकीची होती हे डॉक्टर संतोष महाडिक यांच्याकडे गेल्यानंतर मला समजलं. मी अनेक डॉक्टरांशी संलग्न आहेत, अनेक डॉक्टर माझे मित्र आहेत, पण कोणीच मला असा सल्ला दिला नाही की पंचकर्म हे ऋतुमानानुसार करण्याची गोष्ट आहे. आणि त्यामुळे मग माझी उत्सुकता ह्या विषयातली ताणली गेली. त्यामुळे पंचकर्म काय आहेत, पंचकर्माचा उपयोग काय, पंचकर्म शरीराला कधी करावीत, अशा अनेक माझ्या मनात जे प्रश्न होते. आणि मला असं वाटलं की हे प्रश्न भारतातल्या अनेक माणसांच्या मनात असू शकतात आणि मग त्याची उत्तरं जर मला शोधायची तर मी ती शोधेन, परंतु मी शोधत असताना ती सगळ्या जगालासुद्धा कळावीत अशी माझी भावना आहे. आणि त्या भावनेतून आपण डॉक्टर संतोष महाडिक यांच्याबरोबर अनेक भाग आरोग्यावर सांगू काही अशा अनुषंगाने करणार आहोत की डॉक्टरांना जे वाटतंय, त्यांनी जे काय त्यांचं प्रॅक्टिस केलेली काही दशकांची, त्याचा सामान्य लोकांना किंवा ज्यांना काही शरीराबद्दल बदल घडवायचे आहेत, आरोग्यावर काही बदल करायचे आहेत किंवा आरोग्य उत्तम रागाय राखायचं आहे, म्हणजे निरामय जीवनाचा मार्ग आपण ह्या एपिसोडमधनं किंवा ह्या भागामधून लोकांना सांगणार आहोत. आणि त्यामुळं हे भाग आपण जास्तीत जास्त बघावेत. पंचकर्मात आम्ही जे काही सांगू त्याच्यावर सुद्धा तुमच्या मनात काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्या शंका जर विचारल्या तर आमचे डॉक्टर तुम्हाला तिथं खाली उत्तरसुद्धा रिप्लायमध्ये देतील, किंवा पण ते काय रोज देणार नाहीत कारण त्यांना त्यांचा व्यवसाय बघून ह्या गोष्टी कराव्या लागतात. पण एकदम चार पाच शंकांना आठवड्यातून एक दिवस ते खाली उत्तरही देतील. आणि काही प्रश्न असे असतील की जे आम्हालासुद्धा त्याच्यावर बोलावं लागेल तर त्याच्यावर सुद्धा आम्ही बोलू. डॉक्टर सांगतील की तुमच्या ह्या प्रश्नाचं उत्तर इथं संक्षिप्त देईन मी, पण तुम्हाला एका एपिसोडमध्ये पुढच्या मी सांगेन की ह्या प्रश्नाचं नेमकं उत्तर काय. अशा प्रकारे आपण आता आरोग्याची एक मालिका की जी आयुर्वेदावरची असेल आणि जी वर्षानुवर्ष चालेल, कारण आयुर्वेद हे असं दोन चार भागामध्ये किंवा वर्षभर चालणारी सिरीज नाही, तर ती चार पाच वर्ष कदाचित ही सिरीज चालू शकेल, इतकी मोठी सिरीज होऊ शकेल असं मला वाटतं. आपण एक एक भाग करत पुढं जाऊ आणि त्याच्यावर आपण आत्ता सलग आपण दोन भाग करणार आहोत आणि नंतर मग आपण महिन्याला चार भाग अशा प्रकारे लवकरच ते सुद्धा आपण जाहीर करू की आम्ही महिन्याला कुठल्या वारी येतोय. आत्ता एक आवश्यक आहे की पंचकर्माची सुरुवात फेब्रुवारी मार्चमध्ये होते, पंचकर्म करण्याची वर्षाची जी सुरुवात आहे ती फेब्रुवारी मार्चमध्ये होते. त्यामुळं आपण आत्ता हे दोन भाग घेतलेले आहेत. तर आज आपल्याकडं वेळात वेळ काढून डॉक्टर संतोष महाडिक आलेले आहेत, मी त्यांचं स्वागत करतो. पहिल्यांदा नमस्कार डॉक्टर साहेब, तुमचे आभारही मानतो की तुम्ही Araspaniसाठी वेळ काढून बोलायचं ठरवलं, कारण शेवट बोलायचं असलं तरी चॅनलवर बोलताना अभ्यास करावा लागतो, काय बोलायचं ठरवावं लागतं, नाहीतर खाली प्रेक्षक लगेच सूचना करतात की तुम्ही हा मुद्दा सांगितलाच नाही, तो मुद्दा सांगितला नाही.
नमस्कार. नक्कीच.
तर तुमच्याकडं प्रचंड अनुभव आहे. तुम्ही माझ्या माहितीप्रमाणे सातारा जिल्ह्यातले पंचकर्माचे बहुतेक पहिलेच एम डी असावात आणि त्यामुळे तुम्हाला त्यातलं खूप ज्ञान आहे.
हं. हो, हो.
तर मला असं पहिलं तुम्हाला विचारायचं की पंचकर्म चिकित्सा म्हणजे नेमकं काय, हा पंचकर्म ही भानगड आली कुठनं, म्हणजे ह्याला काही इतिहास आहे का, भूगोल आहे का, किंवा कुणी सुरू केली काय, ह्याच्याबद्दल जर तुम्हाला काय.
हं. हं, हं. बेसिकली पंचकर्म चिकित्सा ही आयुर्वेद शास्त्रातलाच एक चिकित्सेचा भाग आहे. आपण थोडंसं बेसिकमध्ये जाऊयात म्हणजे आपल्या लक्षात येईल.
बरोबर आहे,
शरीरात तीन दोष असतात, वात, पित्त, कफ.
बरोबर आहे,
प्रत्येकाच्या शरीरात असतात, तुमच्या माझ्या सगळ्यांच्याच. आणि त्यानुसार आपली प्रकृती पण ठरत असते.
बरोबर आहे,
आपण म्हणतो वातप्रधान प्रकृती, पित्तप्रधान प्रकृती, कफप्रधान प्रकृती. आणि हेच दोष ज्यावेळेस बिघडतात, त्यांचं इम्बॅलन्सिंग होतं, त्यावेळेस त्यातनं आजार निर्माण होत असतात. आता आपण डे टू डे जे काही ट्रीटमेंट घेत असतो ते शरीरातलेच दोष शरीरात औषध घेऊन आपण कमी करत असतो.
पंचकर्म चिकित्सा म्हणजे हे बिघडलेले दोष शरीरातून बाहेर काढून टाकणं, या ज्या प्रक्रिया आहेत ह्या म्हणजे पंचकर्म.
बरं.
ह्यालाच दुसऱ्या भाषेत आपण शोधन उपचार म्हणतो आणि इतर वेळेस आपण जे घेतो ते म्हणजे शमन उपचार, म्हणजे दोषांचं आपण शरीरातल्या शरीरात शमन करतो आणि शोधन म्हणजे हे बिघडलेले दोष हे शरीरातून आपण बाहेर काढून टाकतो. ते काढण्याचे ज्या प्रक्रिया आहेत त्याला आपण पंचकर्म म्हणतो. इतकं साधं आणि सोपा विषय आहे. म्हणजे थोडक्यात आजाराच्या कारणीभूत असलेल्या दोषांना शरीरातून बाहेर काढण्याची प्रक्रिया म्हणजे पंचकर्म.
बरं. आता पंचकर्म चिकित्सेला असं पंचकर्मच नाव का? म्हणजे काय त्यात पाच कर्म आहेत किंवा काय पंचमहाभूत असं जे असतं, तसं पंचकर्माला असं पंचकर्मच हे नाव का दिलं?
हं, हं. हां. पंचकर्मांमध्ये वमन, विरेचन, बस्ती, नस्य आणि रक्तमोक्षण ह्या पाच प्रधान शोधन उपचार आहेत. या व्यतिरिक्त विनोदजी जवळजवळ तेवीस ते चोवीस प्रकारच्या अजून वेगळ्या ट्रीटमेंट्स आहेत ज्यांना आम्ही उपकर्म म्हणतो.
बरं.
पण ह्या पाच प्रक्रिया ज्या आहेत ह्याच्यामध्ये जी पोटेन्शियल आहे शरीरातनं दोषांना बाहेर काढण्याचं ते इतर प्रक्रियेमध्ये नाही आहे. म्हणून ह्या प्रधान पाच असल्यामुळं ह्याला आपण पंचकर्म असं म्हणतो.
बरोबर. आता स्नेहन, स्वेदन, मसाज, स्टीम बाथ हे पंचकर्मात येतात का? कारण काय होतं, जाहिराती ज्यावेळेस पंचकर्माच्या येतात त्यावेळेस मसाजपासून सगळ्या गोष्टींचं जाहिराती येते आणि सामान्य लोकांना ह्यातलं काहीच माहिती नसतं.
हं. हं. नाही, किंबहुना सामान्य लोकांना असं वाटतं की स्नेहन स्वेदन किंवा मसाज आणि स्टीम म्हणजेच पंचकर्म आहे किंवा तशा प्रकारे बाहेर सध्या हायलाईट केलं जातं आहे,
हां, कारण तुम्ही जर त्या जाहिराती जर बघितल्या असतील सोशल मीडियावर तर मसाज करतानाचे जे फोटो असतात ते हा तेच हायलाईट केले जातात.
हेच हायलाईट केलं जातं किंवा शिरोधारेसारखं एखादं पिक्चर आपल्याला समोर येतं.
हां,
हां, आणि तेच म्हणजे पंचकर्म आहे असा सगळीकडे समज होण्याचे चान्सेस खूप मोठे आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बेसिकली ही स्नेहन आणि स्वेदन किंवा मसाज ह्या ज्या आहेत ना, ह्या एक त्याची प्री प्रोसिजर्स म्हणजे पूर्वकर्म आहेत.
बरोबर
म्हणजे पंचकर्म करण्याच्या अगोदर शरीराची केलेली तयारी म्हणजे ती स्नेहन स्वेदन.
बरं बरं बरं
मग त्या स्नेहनामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारच्या प्रकारे आपण तेल लावण्याची ज्या प्रक्रिया आहेत त्याला आपण मसाज असं म्हणतो.
बरोबर.
आता त्या विषयामध्ये आपण न जाता आपण हे म्हणजे काय आहे नेमकं, म्हणजे ही पूर्वकर्म आहेत.
बरोबर.
पूर्वकर्म म्हणजे काय, तर पंचकर्म करण्याच्या अगोदर शरीराची तयारी करायची आहे. शरीरातले दोष हे शरीरातल्या वेगवेगळ्या घटकांपासून बाजूला काढून मग आपण त्यांना बाहेर काढत असतो, म्हणून ही पूर्वतयारी म्हणून ही आहेत. ॲक्च्युली पंचकर्म ही वेगळी आहेत. पण दुसरा आपण असं त्यातला एक आणखीन मुद्दा घेऊयात की जर स्नेहन स्वेदनानेच पेशंटला चांगलं बरं वाटतंय, म्हणजे एखाद्या पेशंट एखाद्या पिक्चरचा ट्रेलरच एवढा चांगला असेल तर पिक्चर चांगलाच असेल.
बरं बरं असणार असणार बरोबर.
म्हणजेच पूर्वकर्म जर एवढ्या चांगल्या प्रकारे आपल्याला रिलीफ देऊ शकतात तर पंचकर्म का नाही देणार? जर ती यथायोग्य चांगल्या प्रकारे केली गेली तर निश्चितच चांगले परिणाम आपल्याला दिसून येतात.
देणार, बरोबर. तर पंचकर्म चिकित्सा नेमकी कोणाला करावी? म्हणजे फक्त आजारी माणसांनीच करावी का निरोगी माणसांनी करावी, आणि कुठल्या वयापासून करावी?
हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण पंचकर्म चिकित्सा म्हणले की आपण आपल्याकडं कसं असतं की प्रत्येक ट्रीटमेंटला एक काहीतरी इंडिकेशन दिलेलं असतं. म्हणजे बाबा हे ही ह्या ठिकाणी करा, तर पंचकर्म कुठं करा हा बेसिक प्रश्न येतो. तर पंचकर्मांच्या बाबतीमध्ये आपण महत्त्वाचा एक मुद्दा आहे की पहिल्यांदा निरोगी माणसानं त्याचं स्वास्थ्य टिकवायचं असेल तर त्या त्या ऋतूमध्ये ते ते पंचकर्म करून घेतलं तर शरीरातल्या दोषांचं बॅलन्स राहतो आणि आपल्याला निरोगी अवस्था प्राप्त राहते किंवा आपल्याला आरोग्य प्राप्त होतं. त्यासाठी आपण पंचकर्म करतो, हा बेसिक मुद्दा. नंबर दोनचा की एखादा आजार जर झाला तर पंचकर्म करायची, तर तोही मुद्दा आपल्याला त्यामध्ये करता येतो. म्हणजे एखादा बाबा आम्लपित्ताचा पेशंट आहे, वर्षानुवर्ष आम्लपित्ताचे पेशंट असतात, आपण समाजामध्ये बघत असतो. अशा रुग्णांसाठी तुम्ही वमनासारखा एखाद्या प्रक्रिया करू शकता किंवा विरेचनासारखा एखादा ट्रीटमेंट घेऊ शकता. म्हणजे आजारानुसार देखील आपण पंचकर्म करत असतो. आणि तिसरा जो अजून फारसा माहिती नाही आहे असा, तो म्हणजे आपल्याकडे एक रसायन चिकित्सा म्हणून वर्णन केलेली आहे. म्हणजे आपण डे टू डे जसं जसं आपलं आयुष्य जात असतं तसं तसं शरीर हे थकत असतं आणि आपण वृद्धावस्थेकडे जात असतो. पूर्वीच्या ऋषीमुनींनी ह्याच्यावरती खूप काम केलं आणि ती वार्धक्य अवस्था थांबवणं किंवा वार्धक्यातून आपण तारुण्याकडे पुन्हा जावं यासाठी म्हणून आपल्याला माहिती आहे च्यवन ऋषींसारख्या ऋषींनी तो प्रयोग केला. किंवा अगदी भारतात नवीन काळामध्ये जर घेतलं तर पंडित मदन मोहन मालवीय जे बनारस विश्व हिंदू युनिव्हर्सिटीचे संस्थापक होते त्यांनी ही रसायन चिकित्सा म्हणून केली. तर ही रसायन चिकित्सा करण्याच्या अगोदर शरीर शुद्धी करून घ्यायची असते आणि ही शरीरशुद्धी ही पंचकर्मांच्या साहाय्याने आपल्याला करता येते. म्हणजे माणसाला दीर्घायुष्य प्राप्त करून घ्यायचं असेल तरी देखील ही पंचकर्म चिकित्सा आपल्याला उपयोगी पडत असते. शरीर हे जसजसं दिवसात आपण जसजसे आयुष्य आपलं पुढं जात असतं तसं शरीरामध्ये मलिन घटक तयार होत असतात आणि हे मलिन घटक वेळोवेळी शरीरातून बाहेर काढून टाकले तर शरीराला एक नवसंजीवनी मिळत असते आणि ही प्रक्रिया आपल्याला पंचकर्मांच्या साहाय्याने साध्य होत असते. म्हणून पंचकर्माचा असाही आपल्याला उपयोग करता येतो.
आता पंचकर्म चिकित्सा निरोगी माणसाने केली तरी चालेल असं तुम्ही सांगितलं, पण आजारी माणसांनी सगळ्याच करावी का कोणी करू नये? करून न करावे असे काही निकषसुद्धा आहेत का? कारण काय होतं की पंचकर्म कोणी केलं तरी चालेल असा समाजामध्ये मोठा समज आहे. तर समजा कुठल्या रोगावर पंचकर्म करू नये किंवा पंचकर्माचा आधार घेऊ नये असं काय आहे का?
नक्कीच, कारण जशी इंडिकेशन्स असतात तशी कॉन्ट्रा इंडिकेशन्स पण असतात. म्हणजे कुठं करावं आणि कुठं करू नये हे प्रत्येक शास्त्राला हा नियम आहे. तसंच पंचकर्मांच्या बाबतीमध्ये सुद्धा काही अशा अवस्था आहेत, उदाहरणार्थ अगदी जे वृद्ध लोक आहेत किंवा दुर्बल आहेत किंवा ज्यांच्यामध्ये एखादा मोठी आजार होऊन ते खूप क्षीण झालेले आहेत, अशा व्यक्तींमध्ये पंचकर्म करू नयेत. पण जर आजार म्हणून तुम्ही एखादा रोगी तुमच्या समोर आहे, अशा माणसाला मात्र तुम्ही पंचकर्म करू शकता अकॉर्डिंग टू that disease. म्हणजे त्या आजारानुसार आपल्याकडे वेगवेगळी पंचकर्म सांगितलेली आहेत, तर त्या त्या आजारानुसार ते आपण करू शकतो. पण एक इन जनरल पंचकर्म कुणाला करू नये असं एक जे शास्त्रांमध्ये सांगितलं आहे, त्याच्यामध्ये डॉक्टरांचा सल्ला न मानणाऱ्या माणसांना पंचकर्म करू नये.
बरोबर.
कारण पंचकर्म करण्यासाठी बरीच नियमावली आहे, तर ते नियम जर आपण चांगल्या प्रकारे सांभाळले तरच त्याचे फायदे होतात, आणि जर फायदे नियम सांभाळले नाहीत तर त्याचे तोटे पण होतात. त्याच्यामुळं जे लोक डॉक्टरांचा सल्ला मानत नाहीत किंवा ऐकत नाहीत त्यांना पंचकर्म करू नये असं पहिलं इंडिकेशन एक सांगितलेलं आहे. नंबर दोनचं की ह्यासाठी जो एक कालावधी लागतो तो कालावधी देणाऱ्या व्यक्ती पाहिजेत. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की आता सध्या फास्ट लाईफ आहे सगळ्यांचं, तर अशामध्ये जर वेळ नसेल तुम्हाला, खूप तुम्ही व्यग्र असाल, तर अशा लोकांनी देखील पंचकर्म करू नये.
एखादं पंचकर्म करायला दिवस किती लागतात?
हे प्रत्येक पंचकर्मानुसार वेगवेगळं ठरतं. म्हणजे वमन विरेचनासारखे जी पंचकर्म आहेत ह्यांना किमान एक साधारणपणे दहा दिवसांचा तरी कालावधी लागतो. बस्तीसारखा उपक्रम आहे त्याच्यामध्ये त्याचे प्रकार खूप वेगवेगळे आहेत. त्याच्यामध्ये आपण सात दिवसांचा कोर्स करू शकतो, चौदा दिवसांचा आहे, एकवीस दिवसांचा आहे, असं आहे. नस्यासारखा जो आहे त्याला फार वेळ लागत नाही, किंवा रक्तमोक्षण असेल तर ती इंडिकेटेड असेल त्याच वेळेस. म्हणजे आपण एकाच पेशंटला सर्व पंचकर्म अशी केली जात नाहीत, त्याला ज्या प्रकारे त्याला गरज आहे, त्याला आवश्यकता आहे, त्यानुसारच ते पंचकर्म केलं जातं आणि त्यानुसार तो वेळ ठरत असतो.
शरीराला त्याच्या गरज आहे. आता पंचकर्मावर आपण बोललो सगळं, पण पंचकर्माचे नेमके फायदे काय?
नक्कीच पंचकर्म ही मगाशी सांगितलं त्याप्रमाणे शरीरातले बिघडलेले दोष बाहेर काढण्याची प्रक्रिया आहे. त्याचबरोबर शरीरामध्ये जी काही विषार द्रव्य तयार होतात, की आता साधारणपणे शब्द हा खूप सध्या टॉक्झिन्स म्हणून हे आहे आणि डिटॉक्स, हां टॉक्झिन्स हा शब्द माहीत आहे, तर हे डिटॉक्झिफाय करणाऱ्या ह्या ट्रीटमेंट्स आहेत.
टॉक्झिन्स म्हणजे नव्या नव्या पिढीला टॉक्झिन.
ज्या वेळेस आपण एखाद्या गोष्टीची शुद्धी करतो, म्हणजे स्वच्छता करतो, त्यावेळेस त्याला परत एक नवसंजीवनी मिळत असते. म्हणजे अगदी आपण साधं उदाहरण घेऊयात की एखाद्या भिंतीला आपण कलर द्यायचा आहे, तर आपण ते काय करतो की ते पहिल्यांदा आधीचा कलर काढतो, त्याला घासण्याची पुसण्याची प्रक्रिया करतो, त्याच्यावरती आणखीन काही कोटिंग करतो आणि मग नवीन रंग लावतो.
काढतो,
तसंच शरीरामध्ये आपण डे टू डे जसजसं रोजचा काही आहार विहार घेत असतो, दिवस जात असतात, त्यानुसार शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे टॉक्झिन्स तयार होतात, मलिन घटक तयार होतात आणि ते शरीरातून बाहेर काढण्याच्या प्रक्रिया आपल्याला करावी लागतात. आणि म्हणून पूर्वीचे आपले लोक हे एवढे दीर्घायुषी का होते, तर त्यातलं वन ऑफ the कारण आहे की त्यांना ह्या प्रक्रिया त्यांच्या रोजच्या दिनचर्येचा किंवा दिनक्रमाचा तो भाग होता आणि म्हणून ते आपल्यापेक्षा जास्त दीर्घायुषी होते.
भाग होते. बरोबर बरोबर.
दीर्घायुष्य म्हणण्यापेक्षा क्वालिटेटिव्ह ऑफ ते आपल्यापेक्षा जास्त चांगल्या ह्याचे होते, दर्जाचे शरीर त्यांना होतं.
आता काय होतं, सोशल मीडियामुळं पंचकर्माच्या एवढ्या जाहिराती येतात की ते ऑथोराईज आहे का नाही सेंटर हे सुद्धा लक्षात येत नाही. त्यामुळे पंचकर्म नेमकी कुणाकडं करावी, कुठं करावी? म्हणजे आता काय झालं आहे की हॉटेलच्या जशा ब्रँचेस निघत आहेत तशा पंचकर्माच्या ब्रँचेस निघत आहेत आणि त्यात कुणी कुणाला कसंही ट्रेनिंग देत आहे आणि पंचकर्म करायला लावतं आहे.
होय, नक्कीच.
म्हणजे स्वतः डॉक्टर न करता, म्हणजे आपण म्हणू की कंपाऊंडरना ट्रेन केलं जातं आणि त्यांच्याकडनं ती पंचकर्म केली जातात. तर ह्याच्यावर तुमचा लोकांना सल्ला काय असेल, नेमकं पंचकर्म कुठं करावी, का करावी?
पंचकर्म ह्या चिकित्सा मगाशी मी म्हणलं त्याप्रमाणे की जसा फायदेशीर आहेत तसं जर चुकीच्या पद्धतीने केले तर त्या तोट्यातसुद्धा आहेत. म्हणजे आपण ज्याला साईड इफेक्ट्स म्हणू किंवा वेगवेगळ्या प्रकारचे उपद्रव म्हणू, अशा प्रकारचे त्यामध्ये परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे ह्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो पंचकर्म हा विषय घेऊन काम करणाऱ्या लोकांकडूनच पंचकर्म करावं. म्हणजे जे पंचकर्मातले तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांच्याकडनं तुम्ही पंचकर्म करून घ्या. मग त्याच्यामध्ये आमचे बी एम एस जे डॉक्टर्स आहेत ज्यांना पंचकर्मांचा अनुभव आहे किंवा पंचकर्माचा सेटअप पण त्या ठिकाणी चांगला लागतो, कारण ही व्यवस्था सगळी जी चिकित्सा करावी लागते त्यासाठी एक व्यवस्था लागते आणि ती व्यवस्था असेल तरच तिथं ते चिकित्सा चांगल्या पद्धतीची होत असते. म्हणून पंचकर्मांचा ज्यांच्याकडे चांगला सेटअप आहे अशा ठिकाणी आपण पंचकर्म करावीत. नंबर दोन, तो पंचकर्म करणारा वैद्य त्या विषयात अनुभवी असावा, हा दुसरा मुद्दा. नंबर तीनचा मुद्दा की ही पंचकर्म करवून घेत असताना आपल्याला पंचकर्म सहाय्यक म्हणजे परिचारक लागत असतात, म्हणजे आपण ज्याला ट्रेंड स्टाफ म्हणतो तो देखील त्या ठिकाणी असणं अतिशय आवश्यक आहे. म्हणजे बऱ्याच वेळा अशी स्थिती असते की तुम्ही जसं मगाशी म्हणलात की काही थेरपिस्ट त्यामध्ये तेवढे ट्रेंड नसतात पण ते पंचकर्म करत असतात. म्हणजे काही ठिकाणी आम्ही आता शासनाने काही काही वेळेस आम्हाला व्हिजिट्स काही ठिकाणी करायला लावल्या तर त्यामध्ये अशा ठिकाणी असं लक्षात आलं की बऱ्याच उपचार केंद्रांमध्ये ते परिचारक जे आहेत ते ट्रेंडच नाही आहेत. म्हणजे त्यांना त्या विषयाचा अनुभव नाही, पण ते येतात, पेशंट येतात म्हणून ते काम करत असतात. तर अशा ठिकाणी आपण पंचकर्म करणं योग्य राहणार नाही. तर ज्या ठिकाणी चांगले डॉक्टर्स आहेत, चांगले परिचारक आहेत, चांगला सेटअप आहे आणि त्यांचं काम हे ऑथेंटिक चालतं, अशा ठिकाणीच आपण पंचकर्म करावे.
आता पंचकर्म चिकित्सेचे तुम्ही म्हटला तोटे, तर नेमकं समजा एखाद्या अनअनुभवी किंवा ज्याला त्यातलं त पूर्ण ज्ञान नाही, समजा त्याच्याकडनं पंचकर्म केले, ते नेमके तोटे काय होऊ शकतात?
त्याच्यामध्ये काय आहे की पंचकर्म करत असताना ह्या शेवटी शरीरशुद्धीच्या प्रक्रिया आहेत.
बरोबर आहे.
ह्या शरीरशुद्धीच्या प्रक्रियांमध्ये आम्ही त्याला उत्तम शुद्धी, मध्यम शुद्धी आणि कनिष्ठ शुद्धी असे म्हणत असतो. पण हे करत असताना जर काही चुका घडल्या गेल्या तर त्याची वेगवेगळी कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. म्हणजे आता आपण वमनासारखं जर प्रोसिजर घेतलं आणि त्याच्यामध्ये एक औषध देऊन उलटी करण्याचं प्रोसिजर येते, तर ह्याच्यामध्ये जर ते औषध योग्य दिलं गेलं नाही किंवा योग्य प्रमाणात दिलं गेलं नाही किंवा पेशंटची पूर्ण तयारी करून न घेता ते केलं गेलं तर त्याचे वेगवेगळी कॉम्प्लिकेशन्स होतात आणि ती कॉम्प्लिकेशन्स निस्तरणं हे खूप अवघड जातं. म्हणून त्या ठिकाणी असणारा डॉक्टर आणि त्या ठिकाणी असलेले परिचारक हे उत्तम, निपुण आणि त्या विषयात चांगलं काम करणारे व्यक्ती पाहिजेत.
आता पंचकर्म चिकित्सेचे काही नियम आहेत का, की हे नियम पाळल्याशिवाय पंचकर्म करू नयेत किंवा करायचे असतील तर ही काळजी घ्यावी लागते?
बरोबर. पंचकर्मासाठी मगाशी मी म्हणलं की थोडा जरा वेळ द्यावा लागतो आपल्याला आणि काही नियमावली आहे, ही नियमसुद्धा आपल्याला सांभाळावे लागतात. म्हणजे अगदी साधे नियम एक पाच सहा सांगतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कसा पद्धतीने आपण त्यासाठी वेळ दिला पाहिजे. पंचकर्म करत असताना आपण अतिबडबड, अतिप्रवास, अतिश्रमाची कामं किंवा ऊन वारा पाऊस संपर्क टाळणे किंवा अतिप्रमाणात व्यायाम करणे, दिवसा झोपणे, ह्या गोष्टी टाळाव्या लागतात. ह्याला आम्ही अष्टौ महादोषकर भाव म्हणतो की हेच ह्या गोष्टी ह्या पंचकर्मांच्या दरम्यान ह्या टाळाव्यात. आणि तसं नाही केलं तर मग मात्र काय होतं की पंचकर्म उपचारांमुळे जे होणारे आपले फायदे आहेत त्यातले तुमचे मार्क कट होतात. जसं आपण पेपरमध्ये एखादा आपण प्रश्न सोडवतो आणि त्यात जर काही चुका झाल्या तर आपले शिक्षक लोक त्याचे मार्क कमी करतात. तसंच पंचकर्मांच्यामध्ये जर हे नियम सांभाळले गेले नाहीत तर आपल्याला जो अपेक्षित फायदा आहे तो त्या अपेक्षित फायदा होत नाही आणि मग त्याच्यातनं होणारे कॉम्प्लिकेशन्स हा आणखीन वेगळा मुद्दा. त्यामुळे ते नियम जे आहेत हे आत्ता जे सांगितले हे नियम आपण त्या दरम्यान पाळणे हे अतिशय महत्त्वाचं आहे.
पंचकर्म करताना काही तयारी करावी लागते का? म्हणजे रुग्णाने <clears throat> बाबा काय अमुक तयारी असल्याशिवाय पंचकर्म करू नयेत, काही त्याचे नियम आहेत का?
हां, पंचकर्मांमध्ये आपण ॲक्च्युली खरं तीन स्टेप्स आहेत. त्याच्यामध्ये पंचकर्म करण्याच्या अगोदर शरीराची तयारी म्हणजे आपण त्याला पूर्वकर्म म्हणतो. पंचकर्म म्हणजे मेन प्रोसिजर, आणि पंचकर्म झाल्यानंतर ज्याला आपण म्हणतो पश्चातकर्म, म्हणजे पंचकर्म झाल्यानंतरचे काही गोष्टी करायच्या असतात त्या. जसं एखादं ऑपरेशन असतं की ऑपरेशन करण्याच्या अगोदर पेशंटची तयारी करावी लागते, त्याचं कन्सेंट घ्यावं लागतं, त्याला फिजिशियनकडनं जाऊन तो हॉ त्या ऑपरेशनसाठी योग्य आहे का ह्याच्यासाठी त्याचा फिटनेस सर्टिफिकेट लागतं, मग ऑपरेशन होतं आणि मग ऑपरेशननंतरची काळजी घेतली जाते. तसंच पंचकर्मांच्या बाबतीमध्ये की पंचकर्म ही जी आहेत ह्याच्या अगोदर आपल्याला शरीराची पूर्वतयारी करावी लागते. जसं आपण एक्झाम्पल उद उदाहरण घेऊयात की वमन नावाचं आपल्याला ट्रीटमेंट करायचं आहे, तर वमन ट्रीटमेंट सुरू करण्याच्या अगोदर त्याला स्नेहन आणि स्वेदन करावं लागतं. म्हणजे संपूर्ण शरीर हे आतून स्निग्ध करून घ्यावं लागतं, शरीरातले दोष हे कोष्ठामध्ये एकत्रित आणून गोळा करावे लागतात आणि मग ते वमनाच्या बाहेर आपण उलटीवाटे बाहेर काढत असतो. आता ही वमन प्रोसिजर झाल्यानंतर आपल्याला खाण्याचे एक पुढचे एक पाच सहा दिवस नियम सांभाळायला लागतात, त्याला आपण म्हणतो पश्चातकर्म. म्हणजे ही सगळी नियमावली त्याच्यामध्ये आली आणि ते जर आपण सगळं व्यवस्थित केलं तर त्या पंचकर्माचे आपल्याला फायदे झालेले दिसून येतात.
तर निरोगी माणसांनी पंचकर्म करावीत का आणि कुठल्या वयापासून करावीत आणि कुठली करावीत?
बरोबर. निरोगी माणसाचं स्वास्थ्यरक्षण होण्याकरता आपल्याला प्रत्येक ऋतूनुसार काही पंचकर्म करण्यासाठी सुचवलेली आहेत. म्हणजे आता येणारा फेब्रुवारी मार्च हा वसंत ऋतू आहे, सगळीकडे झाडांना नवीन पालवी फुटते, थंडी थोडीशी कमी होते आणि आपण उष्णतेकडं जायला लागतो. शरीरामध्ये नॅचरलीच जो असलेला कफ साठलेला असतो थंडीच्या काळामध्ये तो बाहेर पडायला लागतो. म्हणून बघा या दिवसामध्ये सर्दी खोकला हे जास्त व्हायला लागतं.
बरोबर.
तर ह्याच परिस्थितीचा फायदा घेऊन आपण शरीरातून एक्सेस वाढलेला कफ हा बाहेर काढून टाकत असतो आणि तो वमन नावाच्या प्रक्रियेने करत असतो. म्हणजे ह्याला आपण मेडिकेटेड इमेसिस म्हणतो, म्हणजे आपण औषध देऊन शरीरातला कफ हा बाहेर काढत असतो. हा झाला वसंत ऋतू. पुढे येणारा पाव पावसाळा जो असतो, वर्षा ऋतू, या वर्षा ऋतूमध्ये शरीरामध्ये वायूचा प्रकोप हा जास्त प्रमाणात असतो. त्यावेळेस आपण त्याच्यासाठी अतिशय चांगलं असलेलं ट्रीटमेंट म्हणजे बस्ती, हे बस्ती हे आपण त्यावेळेस सुचवत असतो.
पुढं शरद ऋतू म्हणजे ऑक्टोबर हीट जेव्हा येते त्यावेळेस शरीरामध्ये पित्ताचा प्रकोप होतो आणि त्यावेळेस आपण विरेचन नावाचं ट्रीटमेंट सुचवतो की शरीरातला जे अतिरिक्त पित्त वाढतं आणि त्याच्यामुळं जे होणारे आजार आहेत ते कमी राहावेत किंवा कमी व्हावेत किंवा जे आधीचे लोकांना ज्यांना आजार आहेत ते समूळ नष्ट व्हावेत यासाठी म्हणून आपण त्यावेळेस विरेचन सुचवतो. असं प्रत्येक ऋतूनुसार आपण जर पंचकर्म केलं तर आपण निरोगी राहत असतो आणि ते प्रत्येकाने करावं अशी आत्ताची स्थिती आहे.
पंचकर्माविषयी आपण डॉक्टर संतोष महाडिक यांच्याशी बोललो. त्यांनी पंचकर्म म्हणजे नेमकं काय, पंचकर्म कुणी करावीत, कधी करावीत, ह्या सगळ्या आपल्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. आपण असेच भाग आता करणार आहोत आणि पंचकर्मातल्या एक एक कर्माविषयी आपण डॉक्टरांशी बोलणार आहोत वेगवेगळ्या भागांमध्ये. आज डॉक्टरांनी जी काय आपल्याला पंचकर्माविषयी माहिती दिली, ह्या माहितीनं तुम्ही समाधानी आहात का, हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा की आम्ही समाधानी आहोत, किंवा पंचकर्माची ही सिरीज आपण पुढं किती करावी आणि आणखी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ह्या भागामधून आपल्याला मिळालेली आहेत का, पंचकर्म म्हणजे नेमकं काय, कुणी करावं, कधी करावं, हे आपल्याला जर सगळ्यांना समजलं असेल तर आपण तशा प्रतिक्रिया नोंदवाव्यात. हा भाग आपल्याला नक्की आवडेल. आवडला तर आपण सबस्क्राईब करावं आणि मेंबरशिपसुद्धा ह्या चॅनलची घ्यावी. धन्यवाद.
नमस्कार.